विक्रम गोखलेंबरोबर केलं.
विक्रम काका खूप स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट होते असं, तर ते प्रत्यक्षात तुम्ही अनुभवलं अ, अनुभवलंय.
त्याच्यानंतर फैयाज बरोबर केलं. स्ट्रिक्ट ते कसे होते सांगू का तुला? अनुभवलं ना, म्हणजे एकदा तुला सांगते, अं, बोरिवलीला प्रयोग होता ठाकरेला आणि आपलं मुंबईतलं नेहमीप्रमाणे ट्रॅफिक आणि ह्या गोष्टी, आणि मी गाडी घेऊन निघाले होते आणि पोचायला थोडासा उशीर झाला होता.
हं, हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे प्रयोग सुरू बिरू नव्हता, आधी जे एक दीड तास आधी पोचायची ही जी शिस्त ना, त्याच्या ह्याच्यात थोडासा उशीर झाला होता पोचायला.
हं. हं.
विजींचे फोन सारखे, कुठपर्यंत पोचलेस, कुठपर्यंत पोचलेस? म्हटलं विजी इथपर्यंत पोचले. थिएटरवर पोचल्यानंतर
हं.
जे काय केलंय याच्या पुढे एक तर गाडी घेऊन येणार असशील आणि चारचा प्रयोग असेल तर घरातनं एक वाजता निघायचं,
हं.
नसेल तर ट्रेनमध्ये बसायचं आणि यायचं. पण ते जितके स्ट्रिक्ट होते ना तितके ते प्रेमळ होते.
प्रेमळ होते.
म्हणजे ज्या माणसांनी मला सगळ्यांच्या समोर ओरडले किंवा हे केलं, वाईट तर मुळीच वाटलं नाही, कारण माझ्या चांगल्यासाठी होतं ते.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे ही माणसं बोलली, रागवली, अपमान केला ना तरी तो अपमान वाटायचा नाही, कारण मला तेव्हा शिकायचं होतं, मला काम करायचं होतं. मी एक ध्येय घेऊन कोकणातनं आले होते की मला इथे पोचायचं आहे, मला हे करायचं आहे. आईला शब्द दिलेला होता, वडिलांना शब्द दिलेला होता, त्याच्यामुळे माझं ना ते हे होतं.
हं.
त्याच्यामुळे मला ही माणसं कोण कधी ओरडले, काही केलं तरी मला अपमान नाही वाटायचा, वाईट वाटायचं नाही. पण तेच Vikram Gokhale जेव्हा मला सांगतात की तू वेळेत पोचली पाहिजेस आणि आणि एका प्रयोगाला कुठेतरी ते उशिरा, त्यांनाही त्या ट्रॅफिक आणि या सगळ्या ह्याच्यामुळे उशीर झाला, सगळ्यांसमोर त्यांनी असे कान धरले होते आणि सॉरी म्हणाले होते. आणि म्हणून ही माणसं मोठी होती.
मोठी. खरंच.
ही माणसं मोठी असण्यापाठीमागची ही कारणं आहेत की सॉरी म्हणायला, म्हणजे आत्ता मी नेहमी म्हणते की सॉरी म्हणण्याने काही लहान नाही होत आपण.
बरोबर.
चूक असेल तर सॉरी म्हणा ना. म्हणजे माझी चूक जर असेल तर मी दहा वेळा तुला सॉरी म्हणेन, पण चूक नसताना जर तू म्हणालीस की सॉरी म्हण, वरून कोणी खाली आलं तरी म्हणणार नाही.
हं.
सदाशिव अमरापूरकर म्हण किंवा हे निळूभाऊंचं तुला एक सांगते, निळूभाऊंचं वाक्य मला त्यावेळेला ना, म्हणजे निळूभाऊंबरोबर पण काम करायला मिळालं मला. अं, अजिंक्य देव, वर्षा उसगावकर फिल्म केली आहे मी.
हं.
आणि तेव्हा निळूभाऊ वगैरे म्हणजे असं आदरयुक्त भीती म्हणतो ना आपण, तशी ह्या सगळ्यांबद्दल असायची.